आई मला छोटीशी बंदूक दे ना. बंदूक घेऊन शिपाई होईना. एटीत चालीन एक दोन तीन. आई मला छोटीशी मोटार दे ना. मोटार घेऊन ड्रायव्हर होईना. गावाला जाऊन पो पो पो. आई मला छोटीशी विमान दे ना. विमान घेऊन पायलट होईना. आकाशात जाऊन भर भर भर. आई मला छोटीशी बाहुली दे ना. बाहुली घेऊन तिला मी सजवणे. ती संग नाचणे छुम छुम छुम.